भंडारा जिल्ह्याची टेबल टेनिसपटू इक्षिका चमकली देशात. साकोली मीडियापर्यंत माहिती आणली माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनीष कापगते यांनी. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा जिल्ह्यातील पवनी येथील आजच्या टेबल टेनिस जगतातील उगवती चांदणी म्हणजे टेनिसपटू इक्षिका उमाटे. हिने नुकतेच राष्ट्रीय टेबल टेनिस रँकिंग टुर्नामेंट वडोदरा, गुजरातमध्ये कांस्य पदक मिळवले. याबाबत राजधानी दिल्ली येथे सुरू असलेल्या नॅशनल टेबल टेनिस गेम्स दरम्यान केंद्रीय शहर विकास मंत्री नितीन गडकरी यांनी इक्षिका उमाटे हिची भेट घेतली व तिला उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. ही बाब साकोली मीडियापर्यंत पोहोचवली आहे साकोलीचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनीष कापगते यांनी. भंडारा जिल्ह्यातील मूळची पवनी येथील रहिवासी इक्षिका उमाटे ही टेबल टेनिसमध्ये आता देशाचे नेतृत्व करण्यासाठी अग्रेसर आहे. हिने टेबल टेनिस रँकिंग विविध स्पर्धांमध्ये अनेक ब्रॉन्झ, सिल्वर, गोल्ड असे पदक मिळवले आहेत. ती सध्या पुणे येथे टेबल टेनिस रँकिंगचे धडे गिरवत आहे. भंडारा जिल्ह्यातील टेबल टेनिसपटू इक्षिका उमाटे ही उद्या भारत देशाचे नेतृत्व करेल. या गौरवशाली आणि अभिमानास्पद भरारी घेतलेली इक्षिका उमाटे हिने भंडारा जिल्ह्याचे नाव देशात चमकविले आहे. हीच जिल्ह्यासाठी अत्यंत गौरवशाली बाब आहे. भंडारा जिल्ह्यातील प्रतिभाशाली पेडलर टेबल टेनिसपटू इक्षिका उमाटे हिला तिचे नागपूरचे कोच तथा टेबल टेनिस असोसिएशन सचिन ॲडव्होकेट आशुतोष पोटनीस हे मार्गदर्शन करीत आहेत. इक्षिका उमाटे हिने भंडारा जिल्ह्याचे नाव देशात चमकविले, त्याबद्दल साकोलीचे आमदार नाना पटोले, खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, VPS doctor Parinayam Phuke, माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनीष कापगते, तहसीलदार निलेश कदम, मुख्याधिकारी मक्केश वासेकर, पोलीस निरीक्षक MP Achrekar, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष बोरकर, मुख्याध्यापक DD Valthare यासह साकोली मीडिया VIP group freedom youth फाउंडेशनकडून table टेनिसपटू इक्षिका उमाटे हिला हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.